शुभ सकाळ सगळ्यांना. omsai farmer मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सकाळी सकाळी बनवलेलं आहे इडली सांबर. हे बघा, इडली पण बनली आपली आणि यात छान असं सांबर पण झालंय. तर आपण आज सकाळी सकाळी एवढं सारं का बरं केलंय, तर आज येणार आहे आमचं वादळ. तर पुढं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला आमचं वादळ कोण आहे ते नक्की समजन. तर त्या खुशीमध्ये आम्ही केलेलं आहे एवढं इडली, कारण की 3 महिने झाले असतील ती शिक्षणासाठी बाहेर आहे. 3 महिन्यापासून ती काही घरी आलेली नव्हती, पण आता ती आज घरी येणार आहे. पेपर संपलेत तिचे, त्यामुळं ती घरी येणार आहे. तर आम्ही तिच्यासाठी बनवले आज इडली सांबर, कारण ती बाहेर असती हॉस्टेलला, तर तिला बाहेरचं मेसचं जेवण काही आवडत नाही. तिला बाहेर खाऊन खाऊन खूप कंटाळा आला आहे. त्याच्यामुळे आम्ही तिच्यासाठी आज घरचं काहीतरी खास बनवलंय.
काढ लवकर, काढ लवकर.
हे बघ, आमचं वादळ आलंय. आमचं वादळ सगळा पसारा घेऊन आलेलं दिसतंय. नाही निकू, सगळा पसारा घेऊन आली.
नाही ना, कपडे धुवायला आणले तुला.
हे आहे आमचं वादळ.
हॅलो, खायला काय केलंय मला?
खायला इडली.
वाव.
ए ओम साहेब काय म्हणतात? बघा, घरचं जनावर कसं तुटून पडलंय आमचं वादळ. सेटीस पेपर कधी जाता?
एप्रिल.
किती दिवस आहे घरी मग तू इथं?
5. चाललं वादळ तुमचं परत. छान झालंय.
छान झालं ना?
हा, किती दिवसांनी भेटते.
तुझ्या सगळ्या मैत्रिणी गेल्या रूममधल्या?
नाही, दोघे आहे. एक गेली लग्नाला.
बरं, खाई तू आता. तुझ्या भावांनी तुझ्यासाठी पपई ठेवली, टरबूज ठेवलंय.
बापरे, एवढं प्रेम.
भाव तुझे जीव लावतात लय तुला, है ना साई?
खूपच.
बरं, खाय तू आता, मी आवरते. मला भीमा खुरपायला जायचंय, बायात माझ्या संग.
ओके.
आल्या आल्या किचनमध्ये. कसं काय झाली?
एक नंबर.
फर्स्ट टाइम बनवली तुझ्यासाठी मी. आत्तापर्यंत मी इडली कधीच बनवली नव्हती, कधीच.
छान झाली.
मस्त झाली ना? सकाळी कधी बसली?
7.
हा का?
आता?
गेला एक पळून. बहीण भावाचं भाषांतर बघा किती प्रेम होतं चाललंय. ओम, हे बघा, आपली इथं हळद काढण्याचं काम चाललंय. ओम साईला आज सुट्टी असल्यामुळं आपण इथं हळद लावली होती.
हे बघ ओम दाखव रे.
धाय धाय.
हे बघ किती छान हळद निघाली. अजून काढू राहिले ते, सुरुवात केली आत्ता. आपण एवढी हळद लावली होती, अशी एवढी जागा फक्त एवढीच लावली होती. मला वाटतं 8 महिने झाले असते ना हळद लावून.
किती?
8 महिने.
हा.
मी दादाच्या महिन्याला गेले तेव्हा आणले होतं नाही रोप चांद्यावरून. आपल्याला बिना केमिकलची हळद खायला भेटेन आता.
किती मला वार वावर.
हं? तुला तुझ्या वावर तिथं वावर करून काय करायचं तुला?
पहिला तर मग याचं वाटोळं गेलं.
काय
कोथंबीर होती ती उपटून टाकली.
हळद किती चांगली आली, हळद लावली मी तिथं.
आणि कोथंबीर चांगली असते ना.
कोथिंबीर ती वावरात कुठं दंडाला लावल्यावर जपून साई टिकावं लागन पायाला. हे बघा मस्त हळद निघाली. हे अशी गबळ कशी निघतो ओम? हे रोपण परत
मला लावायचे नाही दा.
इथं हा आपोआप हळद उगवणार आहे परत. याला काहीतरी उकळून काहीतरी करते, त्याला वाळू घालतात बरं का. करू आपण ते सगळं विचारून. बघा मस्त हळद आहे.
दत्तन.
पाला घ्या, नळी नळी काढावं लागेल ती नळी.
काढू.
साई नळी काढ बा, ती तुटन ती पाण्याची नळी.
मी खोदू राहिलो इथून.
अरे पाण्याची नळी तुटन ती काढ ना, ओढावं लागेल तिकडे फक्त ओंकार. ओम तसे केल्यावर ती हे होईना रे, त्या हळदीतच जाईन ते खुरपं. टिकावणी काढतोय साई हळदीत.
हा, ठीक आहे.
हा हळदीत खुरपं जात असणार रे. हो ते बघ तुकडे होते ना रे तिचे, माती जाती तिच्यात. मग नको करू ती विळा पण मोडन. बघ साई बरोबर काढून राहिलाय. वेचून घे ना ते आधी साई, वेचून घे आधी, मातीत बुजन परत. अरे ही वेचून घे ना, बघ हाताने वेचायची ना आधी, मग काढली का मग वेचायची, ती मातीत पुरत नाही ना. हे बघ इथं परत उगणार दुसरी. हे काढला की याला परत पाणी सोडा बरं का साई. आणि झाडाला पाणी बसत ना. हे परत रोपणार आहे अरे. हे असं इथं पुन्हा हळद उगत.
बघायची का?
हे बघा बघ कशी छान हळद आहे, वास पण लय छान आहे. बिना केमिकलची हळद खायला भेटेल ना भाऊ आपल्याला. घरगुती हळद कशी ऐकन.
इथं खांदे साई.
वादळ पण कामाला लागलं.
थोडी मग मम्मी.
हा वर घे ना.
पुढं माती.
एवढी अशी घमीलभर हळद निघाली.
मम्मी तिथं जाऊन देतो.
आपण हा आपण एक छोट्याशा जागेत लावली होती हळद, दारातच लावली होती मी, जागा नव्हती तर. आपण हिची आता घरगुती बिना केमिकलची हळद बनवून खाऊ शकतो. बघा तर प्रत्येकाने मला तर वाटतंय अशी लावली पाहिजे. बघा किती सुंदर हळद निघाली. ठीक आहे.